लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ छत्रपती संभाजीनगर येथून एक बातमी येते बाबा पेट्रोल पंप परिसरात चाकूचा धाक दाखवून लुटमार करणारे अटकेत आले असल्याची माहिती हाती येते छत्रपती संभाजीनगर शहराचे प्रवेशद्वार म्हणून बाबा पेट्रोल पंप चौकाची ओळख आहे या ठिकाणी मध्यरात्री बुलेटवरून आलेल्या तीन व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून एका तरुणास लुटल्याची घटना काल घडली होती या लुटमान करणाऱ्यांच्या बारा तासाच्या आत वेदांतनगर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत आनंद भगवान वाघमारे आदिनाथ गोविंदराव जोगदंड आणि अमोल भगवान डोंगरे अशी या आरोपींची नावं असून जयेश दिनकरराव पाटील यांनी या विरोधात तक्रार दिली काय सांगाल मॅडम आपल्या आधीमध्ये आपण लुटारूंना पकडलेलं आहे कशा पद्धतीने त्यांनी त्यांना केलं होतं दिनांक तीनच्या नाईट राऊंडला आ, एक मुलगा जो आहे म्हणजे इथे गरुड झेपे अकॅडमीमध्ये तो शिकायला आहे आणि आर्मीची जी आहे नर्स नर्सिंगची आर्मीची एक्झाम तो द्यायला गेला होता आणि नाशिकहून तो ट्रेनने आला ट्रेनने आल्यानंतर तो पायी बाबा जाणार होता आणि तिकडून गरुड झेप अकॅडमीला जाणार होता तर तो आरटीओच्या समोरून जेव्हा जात होता आरटीओ ऑफिसच्या समोरून तर समोरून एक बाईक बुलेट बाईकवर तीन मुलं आले आणि त्यातल्या एकाने त्याला विचारलं की मला जे आहे तुझ्या फोनवरून फोन, फोन लावू दे म्हणून तर त्याला लक्षात आलं की तीन तीन पोरं जे आहेत माझ्या समोर येऊन मला इथे थांबवतात आणि हे करतात तर त्याने त्याच्या हातात फोन दिला नाही फोन दिला नाही म्हणून त्यातले मागचे जे आहे ते दोघं उतरले एकाने जे आहे ते ह्याच्या हातातचा फोन हिसकावून घेऊन टाकला त्याच्यानंतर एकाने जो आहे तो त्याची बॅग उघडली त्याच्या पाठीला जी सॅक लावलेली होती तर आणि त्या सॅकमधून दहा हजार रुपये काढून घेतले आणि एकाने त्याच्याजवळ जो चाकू होता तो तोपर्यंत दाखवला ह्याने आरडाओरडा करू नये वगैरे म्हणून आणि अशा पद्धतीने त्याला लुटलं त्यांनी आणि ते निघून गेले मग हा पोरगा जो आहे तो खूप घाबरून गेला त्यांच्याकडे बुलेट होती ते सगळे म्हणजे गाडी फास्ट होती निघून गेले त्याच्यामध्ये मग तो रात्रीला खूप घाबरला तो लगेच पोलीस स्टेशनला आला नाही एक सकाळी सकाळी थोडासा तो आल्यानंतर मग आम्हाला ते कळालं की असं काही त्याच्यासोबत झालं वगैरे म्हणून की लगेच आपण तपास सुरू केला तपास सुरू केल्यानंतर काही फुटेज वगैरे बघण्यात आले फुटेज बघितल्यानंतर ज्या ठिकाणी हे झालं तर काही कॅमेऱ्यामध्ये आले नव्हते इन्सिडेंट झालेला पण रिव्हर्स फुटेज वगैरे चेक केल्यानंतर काही ठिकाणी आम्हाला ती बुलेट्स वगैरे दिसली त्यावरून थोडसी काही गेस वगैरे आला आणि त्या लोक मुलांचे चेहरे वगैरे थोडेसे लक्षात आले या मुलाने गाडीचा नंबर पण पूर्ण व्यवस्थित बघितला नव्हता पण नंतर ते थोडं थोडं त्याच्या लक्षात आलं तर त्या नंबरवरून नंबर, नंबर पण आपण काढला गाडीचा आणि त्याने मुलांचे शर्टाचे कलर वगैरे सांगितले होते की एकाचा थोडा पिवसर कलरचा शर्ट होता एकाचा व्हाईट कलरचा होता आणि एकाचा निळा कलरचा वगैरे हो शर्ट होता असा तर त्या पद्धतीने थोडंसं फुटेजवरून जो गेस मिळाला त्यानुसार आपण तपासाची दिशा ठरवली तर जे आहेत काही माहिती मिळाल्याने गंगापूर तालुक्यामध्ये गेलं होतं तिकडे आणि पैठण तालुक्यामध्ये पण जाऊन थोडीशी चौकशी केली राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर